नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाबार्ड पशुवर्धन कर्ज योजना याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सरकारने नुकतीच ही योजना रिडिझाईन केलेली, याच्यात जी कर्जाची रक्कम आहे ती वाढवण्यात आलेली, ती किती वाढवण्यात आलेली, कोणकोणते डॉक्युमेंट्स याच्यासाठी लागणार आहेत, कशाप्रकारे अप्लाय करायचे, याचा संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नॉलेजेबल आणि तुमच्या कामाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, कुठलाही उशीर न करता सुरू करूया व्हिडिओ. मित्रांनो, नाबार्ड सुरू केलेल्या नाबार्ड पशुवर्धन कर्ज योजनेच्या रकमेमध्ये आता वाढ करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून जनावरे खरेदी करण्यासाठी आणि डेअरी युनिट सुरू करण्यासाठी यापूर्वी पाच लाख रुपयाची मदत सरकार करत होतो, पण नवीन सरकारने ही योजना रिडिझाईन करण्यात आली आणि आता बारा लाखापर्यंत क कर्ज हे लाभार्थ्याला दिले जात आहे. नाबार्डच्या राज्यातील शेतीबरोबर जोड व्यवसाय म्हणून पशुपालन करतो. पशुपालन व्यवसायातून शेतकऱ्याला आर्थिक फायदा होतो, त्यामुळे बहुतांश शेतकरी पशुपालनाकडे वळले आहेत. अशा शेतकऱ्यांना सरकार आर्थिक मदत करत आहे आणि नाबार्ड म्हणजेच National Bank of for Agriculture and Rural Development यांच्या माध्यमातून ही मोठी योजना सुरू करण्यात आलेली आहे. नाबार्ड लोन स्कीममध्ये पशुवर्धन कर्ज योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जनावरे खरेदी करण्यासाठी व तसेच डेअरी युनिट सुरू करण्यासाठी सरकार पाच लाख रुपयेपर्यंत कर्ज हे देत असतं. आता सरकारने या योजनेची सुधारणा करून निधीची रक्कम वाढवली आहे. आता या योजनेची बारा लाख रुपयेपर्यंत सरकार एक कर्ज देत असतं नाबार्ड योजनेअंतर्गत. तर यासाठी नाबार्ड योजनेचे प्रमुख ठळक वैशिष्ट्ये आणि मुद्दे म्हणजे ग्रामीण भागातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि त्यांचा स्वतःवर पाया उभं पायावर उभं करणे, दुधाची क्षमता वाढवणे, जे शेतकरी पारंपरिक पद्धतीने दूध व्यवसाय करतायत त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देऊन त्यांना तंत्रज्ञान वापरण्यासाठी मार्गदर्शन करणे, तसेच देशाची दूध उत्पादन क्षमता वाढवणे, देशातील जनतेला ताजे आणि शुद्ध दूध उपलब्ध करून देणे आणि दुधापासून निर्माण होणारे विविध पदार्थ प्रक्रिया संच निर्माण करणे. आज मोठा या योजनेअंतर्गत फाय उद्देश सरकारचा आहे आणि या उद्देशातूनच शेतकरी आधुनिक दूध व्यवसायाकडे वळतील आणि त्याचा उप फायदा हा संपूर्ण देशाला होईल असं सरकारचं आश्वासन आहे. तर आता यासाठी तुम्हाला बघा जी लोन स्ट्रक्चर आहे किंवा कशा प्रकारे तुम्ही डेअरी उत्पादनासाठी ही स्को स्कीम घेऊ शकतात. तर पशुवर्धन कर्ज योजनेच्या न्या डे माध्यमातून नाबार्ड बँकेकडून डेअरी व्यवसाय सुरू करण्यासाठी बारा लाख रुपयेपर्यंत कर्ज दिले जाते. या योजनेच्या माध्यमातून घेतलेल्या कर्जावर तेहतीस टक्केपर्यंत सबसिडी दिली जाते. नाबार्ड योजनेच्या माध्यमातून कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त दहा जनावरांची खरेदी करता येते. यावर जर शेतकरी आपल्या दुधाची वाहतूक करण्यासाठी वाहन खरेदीसाठी ही कर्ज घेऊ शकतो. NABARD animal husbandry loan scheme या योजनेच्या माध्यमातून दूध साठवणूक करण्यासाठी शेत शीतगृह घेऊ शकतात. दूध व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी या योजनेतून माध्यमातून कर्ज मिळत असते.
तर याच्यात आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्याजदर किती असणार आहे या लोनवर. तर नाबार्ड पशुवर्धन कर्ज योजना अंतर्गत सहा पॉईंट पाच टक्के ते नऊ टक्केपर्यंत व्याजदर हे आकारला जाणार आहे. दहा वर्षापर्यंत येत याचे हप्ते असतील आणि नाबार्ड पशुवर्धन कर्ज योजनेच्या माध्यमातून अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातील अर्जदारांना तेहतीस पॉईंट तेहतीसपर्यंत टक्केपर्यंत अनुदान दिले जाते. इतर अर्जदारांना हे अनुदान पंचवीस टक्क्यापर्यंत दिले जाते. जे मागासवर्गीय जाती जमातीमधून मोडत असतील त्यांना तेहतीस पॉईंट तेहतीस पर्यंत टक्केपर्यंत अनुदान या पूर्ण लोनवर भेटतं आणि अदर पंचवीस टक्के अनुदान हे भेटणार आहे. यासाठी डॉक्युमेंट्स लागेल आधार कार्ड, योजनेसाठीचा अर्ज, रहिवासी प्रमाणपत्र, वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र, पशुपालन व्यवसाय नियोजनाची माहिती, अहवाल अर्ज नाबार्डच्या वेबसाईटवरून किंवा कोणत्याही नाबार्ड प्रायोजित बँकेकडून शेतकरी घेऊ शकतो. तुम्ही अहवाल अर्ज घेऊ शकतात. त्यानंतर बघा, तुम्हाला आता अर्ज भरून झाल्यावर संबंधित बँकेत तुम्ही जमा करावं लागेल. तुमच्या आसपास जे नॅशनलाइज बँक असेल तिथं तुम्ही हा अर्ज जमा करू शकतात. आता याची अर्ज प्रक्रिया कशी, तर पशुवर्धन कर्ज योजनेचा नाबार्ड लोन स्कीम माध्यमातून सर्वप्रथम तुम्हाला कोणत्याही dairyfarm उघडायचा आहे आणि त्यासाठी निश्चित करावा लागेल. कोणता dairyfarm तुम्हाला उघडायचा आहे हे तुम्हाला प्रथम निश्चित करावं लागेल. त्यानंतर नाबार्ड योजनेअंतर्गत dairyfarm सुरू करायचा असेल तर त्यासाठी जिल्हा नाबार्ड कार्यालयात जावं लागेल. जर तुम्हाला छोटे dairyfarm उघडायचे असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या बँकेमध्ये जाऊ शकतात. तुम्हाला जरी मोठं dairyfarm उघडायचं तर तुम्ही जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये तुम्ही नाबार्डच्या जाऊ शकतात आणि तुम्हाला जर छोटंसं dairyfarm उघडायचं आहे तर तुम्ही जवळच्या बँकमध्ये नॅशनल बँकमध्ये जाऊ शकतात. त्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी सबसिडी फॉर्म भरून बँकेत जमा करावा लागतो. तुमचं कर्ज कर्ज मंजूर झालं, बारा लाख सपोज मंजूर झालं, त्यानंतर तुम्हाला सबसिडी घ्यायची तर सबसिडीचाही फॉर्म तुम्हाला भरून बँकमध्ये जमा करावा लागेल. यानंतर या फॉर्मसाठीची जी कर्जाची रक्कम मोठी असल्यास प्रकल्प अहवाल तुम्हाला सादर करावा लागेल. याच्यात संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला जरी काही डाऊट असेल तर तुम्ही आपल्यात बघा या नाबार्डचा हेल्पलाईन नंबर आहे, डिस्प्लेवर दिसत आहे, मी डिस्क्रिप्शनमध्येही दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉल करू शकता आणि तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ गरजू मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.